नमस्कार मित्रांनो, महाराष्टातील राजकारणाचा एवढा गुंता वाढला आहे की जशा जशा विधानसभेच्या जवळ निवडणुका जवळ येतील तसा तसा हा गुंता वाढत जाईल. तो एवढा वाढेल की कुठल्या पक्षाचा काय अजेंडा आहे आणि तो काय ह्या राष्ट्राचा विकास करतो आणि त्याने काय वचनं दिली आहेत हेही लोक विसरून जातील. पुढे पुढे तर कोण कुठल्या पक्षातर्फे उभा आहे तेही लोकांना कळणार नाही. तेव्हा मतदान नक्की कोणाला करायचं याचा संभ्रम सामान्य माणसाला पडण्याची शक्यता आहे. सुशिक्षित व्यक्ती बऱ्यापैकी समजू शकतो, पण खूपच ग्रामीण, आदिवासी आणि मजूर वर्गांना हा गोंधळ खूपच नडेल. त्याच्यामुळे बऱ्याचदा चुकीचं मतदान होईल. फक्त निशाणी जर नीट ज्याच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या व्यक्तीला नीट समजून सांगितली आणि त्या पक्षाचे जे जवळचे लोक आहेत गावातील त्यांनी जर नीट त्या व्यक्तीला व्यवस्थित सांगितलं तरच शक्य आहे. कारण आता BJP, Shinde आणि अजित पवार एका बाजूला, उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस एका बाजूला, म्हणजे यांच्या दोन आघाड्या. त्यात पुन्हा जरांगे पाटील मोठ्या प्रमाणात उमेदवार उभे करतायत, त्यांची एक आघाडी. त्याच्यानंतर प्रकाश आंबेडकर यांचीही वंचित आघाडीची वेगळी वाट. ह्या झाल्या चार आघाड्या. मध्ये बच्चू कडू आणि राजे छत्रपती संभाजी यांचा परत एक पक्ष तयार होऊन तोही लढण्यास तयार आहेत. म्हणजे एका मतदारसंघात कमीत कमी 5 उमेदवार असतील आणि अपक्ष, तसंच ज्या पक्षाच्या कार्यकर्त्याला तिकीट भेटलं नाही, समजा BJPच्या कार्यकर्त्याला तिकीट भेटलं नाही, तो शिंदेच्या कार्यकर्त्यासमोर उभा राहील. म्हणजे हे सहावं, म्हणजे 7-8 लोक उभे राहतील आणि तेही चांगल्यापैकी परिचित असणारे, त्या मतदारसंघात ताकदवान असणारे, पैसा असणारे, प्रतिभा असणारे आणि कार्यकर्त्याचं मोल असणारे असेच लोक असतील. तेव्हा हा गोंधळ खूपच वाढत जाईल. त्यात परवाच उद्धव ठाकरेंनी दिल्लीत जाऊन उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांची भेट घेतली. धनखड हे BJPचे आणि मोदीचे जवळचे. तेव्हा उद्धव ठाकरे त्यांना का भेटले, म्हणजे असाही संभ्रम बऱ्याच वेळा वाढत जातो. का उद्धव ठाकरे परत जातील BJPकडे, मग त्यांना मतदान करणारा जो काँग्रेसचा वर्ग आहे, काँग्रेसचा जो मतदाता आहे, हाही शंकित होतो. आणि जो आज उद्धव ठाकरे सोबत कणखरपणे BJPच्या विरोधासाठी उभा आहे, त्याची पंचायत होती. असा हा सगळा मामला. लोकसभा निवडणुकीत अजितदादांची माणसं शरद पवारांकडे गेली व खासदार झाली. अशा प्रकारे विधानसभेत मोठ्या प्रमाणात बदल होतील. पवार साहेबांच्या व्यक्तीला तिकीट दिल्याने तो अजितदादाकडे जाईल, अजितदादाच्या माणसाला तिकीट दिल्याने तो पवार साहेबांकडे जाईल. हाच प्रकार शिंदे सेनामध्ये आणि ठाकरे सेनामध्ये घडेल. तो फक्त BJPमध्ये फारसा घडणार नाही. तर हा सगळा मामला खूपच गोंधळाचा आणि गडबडीचा वाटतो. त्यात BJPने किती जागा लढवायच्या? जर BJPने 130 जागा लढवल्या तरी शिंदेला 80 आणि अजित पवारांना 70 किंवा 60 तरी जागा द्याव्या लागतील. म्हणजे एखाद्या पक्षाची सत्ता येण्याचे दिवस महाराष्ट्रातील गेले असंच म्हणावं लागेल. यांना सतत याच्यापुढे आघाड्या कराव्या लागतील. याच्यामुळे कुठलाही पक्ष मोठा होणार नाही आणि कुठलाही पक्ष फारसा छोटा होणार नाही. प्रत्येकाचा हक्काचा मतदार ह्या महाराष्ट्रात आहे, तो त्याला मतदान करेल आणि आघाड्या आणि बिघाड्या हे होत असतील. समजा पुढे विधानसभेमध्ये समजा BJPला किंवा त्यांची जी आघाडी आहे युती त्यांना बहुमत मिळालं नाही तर परत ठाकरे गटाचे किंवा काँग्रेसचे किंवा शरद पवार साहेबांचे आमदार हे फोडण्यात मोठा सहभाग त्यांचेच पूर्वीचे असणारे पक्षातलेच लोक हे काम करतील. म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांचे आमदार जर फोडायचे असतील तर शिंदेचेच लोक पुढाकार घेतील. म्हणजे असा सगळा हा मामला होऊन हा सगळी खिचडी तयार होईल. सगळे महाराष्ट्राचे भले करायला निघाले पण फोडाफोडी करून खरं तर महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे हे फक्त तोंड लावणं प्रत्येकाचे मतलब वेगवेगळे. खरं तर शरद पवार साहेब नेहमी शाहू फुले आंबेडकरांचा उद्घोष करतात, पण शेवटी हे सगळं मतांचं राजकारण आहे. अर्थात मतदाता आणि महाराष्ट्रातील सुज्ञ नागरिक हे सगळं ओळखतात, पण त्यांची पंचायत ह्या लोकांनी करून ठेवली. नक्की काय करायचं त्यांनाही कळत नाही. म्हणून दिवसेंदिवस नोटांना मतदान वाढताना आपल्याला दिसतंय. तेव्हा हा सगळा गोंधळ जेवढा वाढत जाईल तेवढा तो महाराष्ट्राला आणि तिथल्या नागरिकांना नुकसानदायक आहे, एवढं मात्र खरं. नमस्कार.